इकून तिकून आलो मी चालत चालत आलो ना ते रांड कहा डोसला पालार बाहेर डोसला पालार बाहेर.
तर हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेलं आहे. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते Sasu Suna/सासू सुना पारंपरिक कांबळे नाच असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे गाणं लिहिलेले आहे ते किरण वरठा यांनी आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये गायक आहे ते किरण वरठा आणि संजना रावते हे दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते किरण वरठा, Aswhini jadhav, Nitesh bundhe आणि लक्ष्मी सातवी आणि अजून तुम्हाला बरेचसे कलाकार बघायला भेटणार आहे. त्यांनी मित्रांनो खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेली आहे ती RK King रोहित खुताडे यांनी. आणि मित्रांनो, व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेलं आहे ते आर बी राऊत आणि अनिल राऊत यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता किरण वरठा म्युझिक या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच फुल सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले तिथून तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला ते सॉन्ग कसा वाटला तर मित्रांनो त्याला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याचे पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनल तुम्हाला असेच नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. तसेच आपले पण तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर मित्रांनो आपले पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो तुम्ही
मला तर नफट अशी वाटली.
अरे भावा नाही ना फटवी ती.
ना त्या उघड कुल्यानेस वाटकीन उघड कुल्यानेस गो ना त्या उघड कुल्यानेस भाऊ उघड कुल्यानेस रा.